जय राम जय जय राम श्री राम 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 जय राम जय जय।
राम श्री राम जय राम जय जय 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 राम राम जय जय राम श्री राम जय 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 राम जय जय राम
श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम.
जय श्रीराम,
जय श्रीराम,
जय श्रीराम,
जय श्रीराम.
पवनपुत्र हनुमान की जय श्रीराम,
जय. जय श्रीराम,
जय श्रीराम.
जय श्रीराम.
आपण ज्या ठिकाणी बसलेला आहात त्या ठिकाणी बसून राहायचंय. अक्षता घेऊन
कोणी उठू नये. अक्षता पाठा. हे दोन दोघ जण तयार व्हा.
कोणी कोणी जागेवर उठू नये.
ज्यांच्याकडे फटाके वाजवण्याची जबाबदारी दिलेली आहे त्यांनी बरोबर साडेबाराला फटाके वाजवायचे आहेत. आणि या थोडे थोडे सगळ्यात महत्वाची गोष्ट ही, अं, हे झाल्यानंतर कृपया एकदम गर्दी करू नका. आतमधली मंडळी जे असतील ते अक्षता वाहतील आणि बाहेर येतील, कृपया सगळे लक्ष द्या, मग मंदिरामध्ये गर्दी होणार नाही. आणि आणि मग नंतर किंवा एकत्र नाही नाही पण ते हां हां चालेल, जागेवरच बसा.
प्रभाकर.
किती वाजले? ए बाबू जरा यांच्या बरोबर मारुती स्तोत्र बोल, त्यांची इच्छा आहे.
भीमरूपे महारुद्रा वज्र हनुमान मारुती, वनाळे अंजनी सुता रामदूता प्रभंजना, महाबळे प्राणदाता सकळा उठवे बळे, सौख्यकारी दुःखहारी दूत वैष्णव गायका, दीननाथा हरे रूपा सुंदरा जगदंतरा, पाताळ देवता हंता भव्य सिंदूर लेपना, लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना, पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका, ध्वजांगे उचले बाहो अवशेष लोटला पुढे, काळाग्नी काळ रुद्राग्नी देखता कांपती भये, ब्रह्मांडे माईले नेनो आवळे दत्त पंगती, नेत्राग्नी चालल्या ज्वाळा भ्रुकुटी ताटल्या बळे, पुष्यते मुरडले माता किरटी कुंडळे बरे, सुवर्ण कटे कांसोटे घंटा किंकरी नागरा, सहकारे पर्वता ऐसा नेटका सळपांतळू, चपलांग पाहता मोठे महाविद्युळते परी, कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे, मंद्राद्री सारखा द्रोणो क्रोधे उत्पाटिला बळे, हानिला मागुते नेला आला गेला मनोगती, मनाशी टाकिले मागे गतीशी तुलना नसे, आणू पासूनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे, तयाची तुलना कोठे मेरू मंदार धाकुटे ब्रह्मांडा भोवते वेडे वज्रपुच्छे करू शके. तयाची तुलना कैची ब्रह्मांडे पाहता नसे. आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा वाढता वाढता वाढे भेदिले शून्यमंडला.
ते बाहेरचे ह्यात ह्याच्यातच गोळा करा.
धन धान्य पशुवृद्धे पुत्र पौत्र समग्रही पावते रूप विद्या ते स्तोत्र पाठे करुणिया. भूत प्रेत संमदा दे रोग व्याधी समस्तई नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने. हे धरा पंधरा श्लोके लाभले शोभले बरे. दृढ देहो निसंदेहो संख्या चंद्रकळा गुणे. रामदासी अग्रगणू कपे कोळासी मंडनू. रामरूपे अंतरात्मा दर्शने दोषणातसे. इति श्री रामदास स्वामी कृत संकट निरसना मारुती स्तोत्र संपूर्ण. जय हनुमान की.
आहेत भरपूर. एक लक्ष असू द्या, बाहेर जी मंडळी आहेत ज्या अक्षता आहेत त्या कोणीच उठू नका अक्षता हे करण्यासाठी. मग ह्या पण आपण इथेच गोळा करूया. कृपया लक्ष असू द्या. पुन्हा एकदा एक वेगळा अभूतपूर्ण असा हा सोहळा आणि खूप अंतःकरण भरून येत आहे आपल्या सर्वांच्या या उदंड प्रतिसादाबद्दल. खूप चांगलं योगदान आपण प्रत्येकाने केलेलं आहे. हे काही कौतुक करण्याची वेळ नाही आहे, तरीसुद्धा असं म्हणतात, माझ्या आजी म्हणायची, चांगल्याला चांगलं हे म्हणायलाच पाहिजे. पुन्हा एकदा आपला मनापासून आभार आणि ज्या ज्या सूचना दिलेल्या आहेत त्याच्या आपण सगळ्यांनी पालन करावं अशी मी विनंती करतो. आप्पा टायमिंग झाला असेल तर पंचवीस मिनिटांना पा पाच म्हणजे एक दोन मिनिटं असताना सांगा फक्त. सगळ्यांना विनंती आहे, जिथे आहात तिथेच आपण सगळ्यांनी बसून राहा. आपल्या ज्या अक्षता आहेत त्या पोचवण्याचं काम या ठिकाणी केलं जाईल. आणि हे हा कार्यक्रम झाल्यानंतर दादा आरती होईल, कारण आता नाणे वगैरे म्हणालात की आरती ही व्हायलाच हवी, त्याच्यामुळे चहाचं वगैरे असेल ना, हा आरती करूया. आरती करून नंतर मग चहा आरती हे करूया. आणि संध्याकाळचा हरिपाठ आपल्या आहे. आरती महाआरती संध्याकाळी सातला घ्यायचीच आहे आणि आत्ता पण घ्यायची आहे. आता समजा एक का होईना आपण सगळ्यांनी करायला पाहिजे. आप्पा आम्हाला टायमिंग सांगा तुम्ही परफेक्ट. एक हा सव्वीस झाले ना बरोबर, एक मिनिट असताना सांगा.
बारा एकोणतीस.
आपल्याला कल्पना असेल नसेल, काही मुलं लहान आहेत. प्रभू रामचंद्रांचं मंदिर अयोध्येमध्ये व्हावं म्हणून एकूण शहात्तर लढाया त्या काळामध्ये झाल्या, म्हणजे आपल्या अगोदरचा विषय हा. त्यानंतर रामजन्मभूमीचं आंदोलन सुरू झालं, ज्याच्यामध्ये अनेक कारसेवकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली केवळ रामासाठी. आणि आज त्यांच्या प्रती त्यांच्या सगळ्यांचं योगदान आणि आज प्रत्यक्ष अयोध्येमध्ये श्रीराम मंदिर उभं राहतंय. छोटी मुलं आहेत, त्यांना हा विषय माहीत नसेल की रामासाठी, राम मंदिरासाठी कशा कशा पद्धतीची आंदोलनं झाली. म्हणून मी मगाशी आपल्याला बोलत होतो की आपल्या आयुष्यामध्ये हा आजचा दिवस खूप महत्त्वपूर्ण आहे. ज्या वेळेला तुम्ही मोठे व्हाल त्या त्या वेळेला आता तुम्ही सर्च कराल, म्हणजे तुम्ही मोबाईल वापरता, मी काही तेवढा वापरत नाही आहे. आणि त्यावेळेची ही आंदोलन असतील, अयोध्येचं मंदिर असेल, कशा प्रकारची काही गोष्टी असतील त्या आपल्या सगळ्यांच्या लक्षात येतील. आणि म्हणून खऱ्या अर्थानं मी तर असं म्हणेन की मांडले गावामध्ये प्राणप्रतिष्ठान सोहळा हा काल रात्रीच, म्हणजे त्याची जी तयारी होती, परवा रात्रीची मीटिंग, त्याच्यामध्ये खूप चांगलं सहकार्य संपूर्ण गावाने या ठिकाणी केलं. आमच्यासारखा माणूस तुम्हाला बोलताना दिसतो, पण ज्या वेळेला कार्यक्रम महत्त्वपूर्ण असा संपन्न होतो असं म्हणतात, यशाला सगळेच वाटेकरी असतात, पण एखादा कार्यक्रम फ्लॉप झाला तर त्याला कोण वाटेकरी नसतो. आणि म्हणून ज्या ज्या वेळेला आपल्या गावाच्या माध्यमातून कोणताही कार्यक्रम असू द्या, कुठलंही काम असू द्या, जेव्हा आपण सगळे एकत्र येता त्यावेळेला हा कार्यक्रम अतिशय त्याच पद्धतीने संपन्न होत असतो. म्हणून आम्ही काय कुणाचे खातो, श्रीराम आम्हाला देतो. पुन्हा एकदा फक्त दोनच मिनिटं राहिलेले आहेत, आपण हात जोडून प्रभू रामांचं स्मरण करूया आणि त्यानंतर अक्षता घेण्यासाठी येतील. मनातल्या मनात श्रीराम जय राम जय जय राम हे म्हणा. शेवटची दोन मिनिटं आहेत या भव्य दिव्य सोहळ्याला संपन्न होण्यासाठी.
हा झाले एकोणतीस, एकोणतीस झाले.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय राम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. आता भाऊ जा बाहेर आणि त्या अक्षता घ्या सगळ्यांच्या. इथले इथे एकाने गोळा करा.
कोणी जागेवर उठू नये. या ठिकाणी आरती होणार आहे, तरी कोणी उठू नये. आरती झाल्यानंतर प्रसाद आणि चहा या ठिकाणी होणार आहे. आणि दुपारनंतर हरिपाठ, भजन, महाप्रसाद हा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. सर्व आबाल वृद्धांनी त्याचा लाभ घ्यायचा आहे. Hello hello.
पुढं वाती काढा, पुढे जरा वाती पुढे काढा.
इथे पहिला वाटी काढ. त्याला वाती आहेत का? वाती आहेत का? वाती नसतील तर कापूस बघ कुठं आहे तो.